नमस्कार मित्रांनो, मोमिनपुरा नागपूर आणि तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील धार्मिक अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षक भरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही संस्थांच्या जाहिरातींबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे विवर्स एज्युकेशनल सोसायटी, मोमिनपुरा, नागपूर. धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त या संस्थेच्या एकूण दोन शाखांमध्ये रिक्त जागांची भरती करण्यात येणार आहे. तर यांची पहिली शाखा मजिदिया उर्दू उच्च माध्यमिक शाळा, अन्सरनगर, मोमिनपुरा, नागपूर. तर पहिले पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता एक ते पाच वर्गासाठी. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S S C, D Ed सोबतच टी ई टी आणि C T E T pass असणे अनिवार्य आहे. दुसरे पद आहे ज्युनियर क्लर्क सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S S C, M S C I T व कॉम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या दोन्ही पदांसाठी मुलाखत दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मजिदिया गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज बिल्डिंग, किडवाई रोड, मोमिनपुरा, नागपूर येथे दुपारी साडेबारा वाजता होणार आहे. यांची दुसरी शाखा मजिदिया मुलींचे उच्च माध्यमिक विद्यालय, किडवाई रोड, मोमिनपुरा, नागपूर या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी व दहावी करिता. हे पद महिलांसाठी आहे. तसेच उर्दू माध्यमातून सेमी इंग्रजी वर्गासाठी आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed आणि या पदासाठी मुलाखत दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता मजिदिया गर्ल्स हायस्कूल, किडवाई रोड, मोमिनपुरा, नागपूर येथे असणार आहे. तर उमेदवारांनी मुलाखतीसाठी वर नमूद केलेल्या तारखेला आणि वेळेला स्वहस्तलिखित अर्ज, मूळ मार्कशीट आणि प्रमाणपत्रांसह उपस्थित राहायचं आहे. नियुक्त्या ई ओ झेड पीच्या मान्यतेच्या अधीन राहून होणार आहेत. सेमी इंग्रजी वर्गामध्ये उर्दू माध्यमाद्वारे इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयांवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे श्री कन्याका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित धार्मिक जैन अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था रिखबचंद फत्तेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी उच्च माध्यमिक विद्यालयातील खाली नमूद केलेले उच्च माध्यमिक शिक्षकांची पदे आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायची आहेत. हे पद विज्ञान शाखेचे आहे आणि वीस टक्के अनुदानित असणार आहे.
तर पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, इयत्ता अकरावी व बारावी करता पूर्ण वेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे भौतिकशास्त्र, माध्यम आहे मराठी, अनुदान प्रकार अंशतः अनुदानित वीस टक्के, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M S C B Ed भौतिकशास्त्र, मानधन शासकीय नियमानुसार व शासनाच्या देय धोरणानुसार राहील. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळीप्रमाणे निश्चित केल्याप्रमाणे. रिक्त पद तपशील संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार रिक्त पद. टीप दिलेली आहे. एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दोन, उच्च माध्यमिक शिक्षक पदासाठी पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तीन, सदर पद भरती माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांचे मान्यतेच्या अधीन राहून करण्यात येणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला सकाळी अकरा वाजता सर्व मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः उपस्थित राहायचं आहे. कोणताही प्रवास भत्ता किंवा मानधन दिले जाणार नाही. मुलाखत स्थळ रिखबचंद फत्तेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंग अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.